नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी, तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. दिल्ली नाका परिसरातील रस्त्याच्या वर असलेली गटार भूमिगत करा तसेच विस्थापितांचे पुनर्वसन करा, संघर्ष टपरीधारक संघटना. एक आठवड्यापूर्वी संगमनेर नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी संयुक्तरित्या दिल्ली नाका ते पंचायत समिती पर्यंतचे टपऱ्या आणि दुकाने काढण्याची कारवाई केली. त्यासाठी सर्व नागरिकांनी सहकार्य केलं, कारण शहरातील रस्ते मोकळे आणि रुंद व्हायला पाहिजेत याबद्दल कोणाचे दुमत असण्याचं कारण नाही, कारण त्यावर शहराचा विकास अवलंबून आहे. काही मोजकी लोक रस्त्यात अतिक्रमण करून वाहतूक अडथळे निर्माण करतात, ते अत्यंत चुकीचं आहे. परंतु त्याचबरोबर काही लोक रस्त्यापासून दूर कडेला आपले छोटे व्यवसाय चालवितात, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. कोणतेही कारवाईत गव्हाबरोबर किडे रगडले जाणं काही नवीन नाही, त्यामुळे चांगल्या लोकांचे देखील नुकसान झालंय. त्यामध्ये सर्व समाजाची लोक आहेत. ज्या लोकांचं नुकसान झालं त्यांनी आज संगमनेर नगरपालिका मुख्याधिकारी यांची भेट घेऊन त्यांच्या व्यथा मांडल्या. अनेक लोकांचे व्यवसाय बंद झाल्यानं उपासमारीची वेळ आली आहे. काही लोकांवर कर्ज आहे, काही लोकांनी इतर अडचणींना सामोरं जावं लागत आहे. शासनाचे पथक विक्रेत्याबाबत धोरण असून त्यासाठी समिती देखील शासनानं स्थापन केली आहे. असं असताना पथविक्रेते जर योग्य पद्धतीनं आपला व्यवसाय करीत असतील तर त्यांना शासनानं पाठबळ दिलं आहे. तसंच नगरपालिकेनं देखील सहकार्य करावं यासाठी गुरुवार दिनांक तेवीस जानेवारी रोजी संघर्ष टपरीधारक संघटनेचे संस्थापक ॲडव्होकेट संग्राम माधवराव जोंधळे यांच्या नेतृत्वाखाली मुख्याधिकाऱ्यांची भेट घेऊन व्यावसायिकांच्या व्यथा सांगितल्या. आम्हाला माफक प्रमाणात जागा द्या आणि आमचे व्यवसाय करू द्या, आमच्या कुटुंबाची उपासमार थांबवा, आम्ही नगरपालिकेला योग्य ते सहकार्य करण्यास आपल्याकडून सहकार्याची अपेक्षा आहे. तसेच दिल्ली नाका ते ज्ञानमाता रस्त्याच्या दोन्ही बाजूला पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी रस्त्याच्या वर दोन फूट उंच ज्या सिमेंट कॉन्क्रीटमध्ये गटारी बांधलेल्या आहेत त्या गटारी भूमिगत करून तेथील रस्ता रुंद करावा. सार्वजनिक बांधकाम खात्यानं चुकीच्या पद्धतीनं या गटारीचे आर सी सी मध्ये बांधकाम केले आहे, त्यामुळे सर्वाधिक रस्त्याला अडथळा होतोय, तरी त्या गटारी त्वरित काढून भूमिगत करण्यात याव्यात असं निवेदन देण्यात आलं. यावेळी दिल्ली नाका ते पंचायत समितीपर्यंतचे सर्व छोटे व्यावसायिक तसेच संघर्ष सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री केशवराव जाधव, शहराध्यक्ष दत्ता कांडेकर, मुन्नवार भाई शेख, अनवर भाई, सरिता गुंजाळताई, शेख मोइनुद्दीन, दीपाली पांडव, सुनीता आणि हंडोरे, आरिफ पठाण, शानो राज मोहम्मद, रफिक फिटर यांच्यासह मोठ्या संख्येनं स्त्री आणि पुरुष वर्ग उपस्थित होते.
संगमनेर शहरातील दिल्ली नाका ते पंचायत समितीपर्यंत छोटे व्यावसायिक टपरीधारक यांनी संगमनेर नगरपालिकेवर मोर्चा आणलेला आहे. या मोर्चाचा उद्देश असा आहे का आठ दिवसापूर्वी जी अतिक्रमण कारवाई करण्यात आली वास्तविक या ठिकाणी रस्त्याच्या कडेला, रस्त्यापासून दूर, रस्त्याला अडथळा न होता गेले तीस चाळीस वर्षापासून हे छोटे मोठे व्यावसायिक व्यवसाय करतात. यांचं पोट पाणी आणि कुटुंबाचा सगळा उदरनिर्वाह त्या व्यवसायावर अवलंबून असतो. अचानक ही कारवाई झाल्यामुळं ते विस्थापित झालेले आहेत. प्रश्न असा आहे, ती कारवाई होत असताना या नागरिकांनी विरोध केला नाही. का केला नाही? तर यामध्ये देखील काही लोक चुकीचे आहेत. चुकीचं गरजेपेक्षा जास्त ठिकाणी अतिक्रमण करून व्यवसायाला जेवढी आवश्यक जागा आहे त्यापेक्षा जास्त जागेमध्ये व्यवसायाचं विस्तारीकरण करून रस्त्याला रस्त्याला अडथळा होईल असं एक दहा पाच टक्के लोकांचा प्रयत्न असतो. त्या लोकांच्या आम्ही बाजूने नाही, त्या लोकांच्या आम्ही विरुद्ध आहोत. रस्ते हे मोकळे असलेच पाहिजेत. रस्ते हे शहराच्या रक्तवाहिन्या आहेत, धमन्या आहेत आणि त्या जर व्यवस्थित मोकळ्या चालल्या नाही तर शहराचा विकास खुंटतो, विकासाला त्याचा प्रतिकूल परिणाम होतो. म्हणून रस्ते व्यवस्थित असले पाहिजेत. आम्ही या सर्वजण या मताचे आहोत. परंतु गव्हाबरोबर किडे पण रगडले जातात अशी अवस्था झालेली आहे. जे लोक रस्त्यात अडथळा नाही, रस्त्यापासून दूर आहे, विशेषतः ज्ञानमातेपासून पंचायत समितीपर्यंतचे जे लोक आहेत ते रस्त्यापासून दूर कडेला त्यांची व्यवसाय चालवतात, रस्त्याला त्यांचा बिलकुल अडथळा नसतो. या लोकांना देखील कारवाईला सामोरं जावं लागलं. आज त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. काही लोक कर्जबाजारी आहेत, काही लोकांची अवस्था अशी का तीन तीन दिवस बोनी होत नाही व्यवसायाची, अशी सुद्धा दुकानं आहेत. ही त्या ठिकाणची परिस्थिती. म्हणून या ही जी कारवाई झाली या कारवाईला आम्ही त्यावेळी विरोध केला नाही, परंतु या लोकांना व्यवसाय योग्य ठिकाणी करून दिला पाहिजे ही या नागरिकांची प्रमुख मागणी आहे. दुसरी गोष्ट, गावामध्ये ही कारवाई करताना सगळीकडंच कारवाई झालेली नाही, ठराविक ठिकाणीच कारवाई झालेली आहे. आज स्टँडच्या समोर जो नवीन रोड आहे या ठिकाणी लेंडी नाल्यावर देखील नगरपालिकेने गाळे बांधलेले आहेत. ते गाळे देखील चुकीच्या पद्धतीने बांधलेले आहेत. याबाबत काय, असे अनेक प्रश्न, असंख्य प्रश्न तसेच उत्तर त्याचं दिलं गेलेलं नाही. आज आम्ही सी ओ साहेबांशी भेट घेतली आणि त्यांना दोन गोष्टी सांगितल्या का जे लोक विस्थापित झाले त्यांच्या यांची सहानुभूतीने योग्य ठिकाणी त्यांना व्यवसाय करता येईल या दृष्टीने प्रयत्न असावा. दुसरी गोष्ट, दिल्ली नाका ते ज्ञानमातेपर्यंत जे साईडला जे सिमेंटच्या गटारी पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी जे उंच गटारीचे गटारी केलेले आहेत रस्त्यापासून दोन दोन फूट आणि चार फूट रुंदीचे, यामुळं रस्त्याला खूप मोठा अडथळा तयार होतो. रस्त्यात गाडी थांबली तर त्याच्यामागं दुसरी गाडी, तिसरी गाडी थांबते आणि रस्ता जाम होतो. अडथळा होण्याची कारणं पी डब्ल्यू डीने जो प्लॅन केलेला आहे ते पावसाचं पाणी जाण्यासाठी यांचाच प्लॅन चुकीचा आहे. चुकीच्या प्लॅनमुळं रस्त्यात अडथळे होतात. वास्तविक हेच पी डब्ल्यू डीच रस्त्याच्या अडथळ्याला प्रामुख्याने जबाबदार आहे आणि त्याचं खापर मागतं मात्र व्यावसायिकांवर फोडलं जातं, हे चुकीचं आहे. म्हणून आम्ही सी ओ साहेबांशी सविस्तर याबाबत चर्चा केली. सर्वांनी त्यांचं म्हणणं, आम्ही आमची जी पी डब्ल्यू डी वगैरेची समिती आहे समितीमार्फत आम्ही याबाबत चर्चा करू. त्यामध्ये आम्ही त्यांना आवर्जून सांगितलं का या गावामध्ये पथविक्रेते समिती शासनाने स्थापन केलेली आहे. त्या समिती तुमची जेव्हा बैठक असेल त्या बैठकीला समितीच्या सदस्यांना बोलवा, त्यांची त्यांना देखील बाजू आहे, त्यांची नाण्याला दुसरी पण बाजू असते, ती बाजू देखील समजून घ्या. अशा पद्धतीनं आमचं सी ओ साहेबांशी बोलणं झालेलं आहे. तर त्यांनी लवकरात लवकर याबाबत त्यांची शासकीय समितीची बैठक आहे, पथ पथविक्रेता समितीच्या सदस्यांसोबत लवकरात लवकर बैठक घेऊ असं आम्हाला आश्वासन दिलं आणि योग्य तो निर्णय त्यावेळी घेतला जाईल असे असं त्यांनी स्पष्ट केलं. आम्ही देखील सगळ्या विस्थापितांनी याबाबत बाजू मांडली तरी पुढील योग्य तो रस्त्याला अडथळा पण होणार नाही आणि विस्थापितांचा देखील उदरनिर्वाह चालेल अशा पद्धतीने योग्य तोडगा काढावा अशी आम्ही अपेक्षा आणि सूचना नगरपालिकेच्या चीफ ऑफिसर यांच्या यांच्याशी केलेली आहे. धन्यवाद. चल बस बराबर है क्या? तुम बाहर थे ना, तो अंदर जो बात हो गई आपके भी समझ में आएंगी, लोगों के भी समझ में आएंगे आपके. क्या बात, अंदर के लोगों को इजाजत नहीं दी, अब हम पांच लोग मुश्किल अंदर गए नहीं, गलत है.